बाई काय करावा, हा फिटर येईना आणि काहीच व्हायना बाई, डोक्याला वैताग झाला मावाल्या तर. हा ना.
आपली काय गजर बाई?
हा हा आपलीच आहे.
तो तर फार मोकळी केली ती.
मोकळी केली म्हणजे काय करते आता?
खालवर मोकळी केली.
मग काय पार डोक्याला ताण वाढला तुम्हाला सांगते मायवाल्या बाई. हा ना, बाड खाऊ कोण वाता कोण नाही, कळालं नाही काहीच नाही, पार डोक्याला वैताग झाला बाई मावाल्या.
हे कशामुळे झालं? कशामुळे झालं?
हा अहो कशामुळे झाला म्हणजे तुम्हाला दिसत नाही का?
कशामुळे झालं?
कोणचा रांडकीचा होता पेल वानाचा उमण्या वानाचा आला आणि एका बाजूने ठोकून गेला. ठोली चेसी बेंड करून मायवाली बाई असा हिसका बसला भावाजी, काय सांगू तुम्हाला कांबराला.
वहिनी झाले कार्य लागा.
एका रट्ट्यात त्यांनी मायवाला कांबारच पार तिरप केलं.
म्हणजे जेवढं तुझ्या बाळात कसं रखड नाही झाली एवढी रखड झाली.
एवढी रखड झाली सांगा बरं तुम्हीच.
हा हा
हा
त्याला एक करायला लागेल वहिनी.
हा
आता त्यांचं सायन ठोका लागेल मागून.
परत म्हणजे आता त्यानं एकपट माझ्या कांबराचा नंबर केला, आता तुम्ही दुप्पट दुसऱ्या बाजूने ठोका.
आता त्याला पूर्ण ठोकली ना आणि मागून जर ठोकली ना अशी फुगन ती अशी फुगली का, फुगली का का मग बरोबर जसं लागली तसं घेता बसून.
हा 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 ना, टारा टारा. हा हा ना.
वहिनी आता घेतली का काय?
तुम्ही कुठे शिकले ही ठोका ठोकी?
<laughs> ठोका ठोकत आपला नंबर एक नंबर.
नाही तेच म्हणले तुम्ही कुठे शिकले ही ठोका ठोकी?
आजपर्यंत आहे ना वहिनी, मी प्रत्येक ठोकाठाकीचंच काम केलं.
हा हा ना, सक्सेस झाली का पण का ठुले बाय लोकांच्या चेशा बेंड करून?
कोणची चेमली वहिनी जर ठोकाय जर लागलो मी कसरत करीत नाही, धडा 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 जर ठोकतो ठोकून मोकळीच करतो बा, सरळच करतो तिला.
हा ठोकायची. हा ना बाबा, पार माही चेशी बेंड झाली मला काला तुम्ही डोकं लावी सुटले. हा हा
वहिनी जर मी मागून जर कुदलो ना तर तुझी चेसी नीटच करून टाकीन मी एकदम.
नाही तर ठेवा चेसी बेंड करून.
नाही नाही ती पहिली बेंचची नीटच करीन.
हा आडवं तिडवं कुदा आणि ठेवा चेसी बेंड करून.
नाही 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 तसं नाही. मी त्याच्यातला लय मोरा बी ठोकाच्या बाबतीत मी लय गाडी ठोकेल, लय ठोकेल.
हा ना बाई जाऊ द्या मरू द्या, पण ते कोणा झोपातच असा ठोकून गेला का तुम्हाला काय सांगू, पार कामराचा नंबर झाला.
म्हणजे तुम्ही झोपेल झोपा ठोकू गेल तर तुम्हाला माहिती आहे.
हा जोका ठोकून गेला तरी मला कळालं नाही. हा पार चेसी बेंड झाली बाई.
वहिनी
शेवटचा ठोका त्याने जोरात दिला.
वहिनी तुमची झोपेत लय मोठी बघा,
लय झोप मोठी बाई मायवाली, मला काय काळ झोप लागली होती आणि आपग्या ठोकून गेला ना बाई तो.
कोणी येतं झोपा ठोकून जातं.
पण तिची ती एकपट चेसी बेंड झालीच झाली, पण मायवाली मी मधी बसेल ना, माई दुप्पट चेसी बेंड झाली बाई.
ते बरं झालं, ते बरं झालं. झोपाच्या ना तर त्यांना पुढून ठोकली, मागून जर ठोकली असती ना वय अशी तू गागली असती.
Bye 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 bye. गागली असती म्हणजे पार डोळेच पांढरे करायची टाइम झाला असता.
<laughs> कारण मोच ठोकणं बरं,
हे काय झालं, मोरचं ठोकणं बरं पण मागचं ठोकणं लय अवघड.
पण लाईनी बा ठोक्या बसत होतो, ठोवार होतो ना, ठोवार.
मग ठोबार होतो बाई, लय बेकार काम झालं तुम्हाला सांगते.
हा
मग
जाऊन द्या वहिनी, पण तुमचं नशीब चांगलं.
बरं आता हे कोणी हे करणार बी बेटा ना हो.
काय मोकळं करणार आहे?
हा ना बाई, हं मोकळं करणार कोणी भेटा ना तुम्हाला सांगते.
पण सगळं जाम करून टाकलं म्हणजे.
जाम करून म्हणजे आता तुम्हाला काय सांगू, अहो, तिची अवस्था कमी आणि माझी अवस्था जास्त झाली.
हा काय?
काय सांगू तुम्हाला? हं माझ्या जीवाला माहिती.
तुम्हाला कोण कोण लागलं?
मला मी मागूनच लागलं ना बाई, हे काही पार चेशी भेंड झाली, सांगता येईना बोलता येईना. कुलपत चालावं तर लोक म्हणता काय कार्यक्रम झाला. काय सांगू आता तुम्हाला?
वहिनी आता एक क्लिअर होईन, पण तिला पालथी पाडावं लागेल.
हं हा ना, मग पालथी पाडून तुम्ही मागून ठोकणार?
हो.
नका हो बाई, नका नका.
पालथी जर पाडली, जर ठोकले ना, नाही तर ते हवा भरतो मध्ये पंपाना.
हां हां हां
आपल्या का पंप आहे असा एवढा एवढाच लांब आहे.
हां हां
तो पंपमध्ये एकदा सोडला का तेव्हा हवा भरली, फाक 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 का लगेच आपण फुगत आली, टर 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 असं.
हां हा ना, म्हणजे मागून हवा भरली तर मग पुढून रिपेअर होईन का बाई?
लगेच ऑटोमॅट मोरून जे वरच आहे डायरेक्ट.
हा
मागून हवा भरली का पुढून का गप्पा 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 वर येतं.
हा, म्हणजे भरून निघल बा. बाय बाई प्रकार.
आणि वरून एकदा टाकी जर फुल केली का टाकीवर ठेम ठेम पाणी गळायला लागलं का समजा गाडी कंप्लीट झाली.
हा बाई, मग आता याच्यात पाणी वाटावं लागेल का?
नाही, पाणी आहे ना वर.
मग पहिलं पाणी गळून गेलं का?
नाही, आता तो किती पाणी टाकेल ते काय माहिती आता.
हा ना,
हाय बघ वहिनी पाणी.
हाय ना.
हा हाय. काही एवढी नाही, एवढी कोडी वापरायची नाही.
अहो तुमच्या भावाने परवाच्याच दिवशी माही टाकी फुल केली होती.
कोडी जर वापरली ना मग बेरिंगा घासतात ते बेरिंगा.
हा मग मी तेच म्हणले, तुमच्या भावाने परवाच्याच रात्री ना टाकी फुल केली होती मायवाली.
बेरिंगा जर घासलं ना मग आगसला पडतो चऱ्या.
हा बाई, अक्सल हुळहुळावत असन मग.
चऱ्या पडला ना का त्याचा बॉम्बाट उळवळा झाला म्हणजे तो घासून घासून त्याला ना
नाही बाई, लय बाई लय सुविधा निघाल्या तुम्हाला सांगते. गाडीचं आणि बाईचं काम सारखंच, पुढून ठोका नाही तर मागून ठोका.
सारखं ते. जाऊन द्या वहिनी, तुमचं नशीब चांगलं, बरी झाली मागून
हाय ना बाई, दुमती तिमती झाली मी पुढून ठोकल्यावर, काय सांगू तुम्हाला.
आडावाडा केला असेल तो.
मग माय जीवाला माहिती आता काय सांगू,
हा मागून टोकला टोकला तो आडावाडा केला असेल पुढं.
सांगता येईना आणि बोलता येईना बाई.
हा हा बघ ती गाडीत कणत राहिली, कणत राहिली.
हा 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 बरं, आडदांडच बुवा होता तो.
हा हा का?
मग ठोकणारा काही सोप्पा नव्हता, त्याची चांगली ठोका ठोकीची प्रॅक्टिस होईल होती.
हा का?
मग फार मला तुम्हाला सांगते, उभी राहिले तरी मला कमराला ताकद नाही राहिली.
त्याला त्याला वहिनी नेम धरून ठोकलं, नेम धरून एकदम.
नेम धरून त्यानं मला पाहिलंच नाही, सेंटरने चुकावलं डायरेक्ट ना बाई.
सेंटर चुकावलाच नाही त्याला, नेमकं ठोकलं नेमकं. हा हा त्याच्यामुळं
काय सांगू, फार डोळे पांढरे झाले मायवाले. मला असा दणका बसला, असा दणका बसला.
सायलेन्सरच चपून टाकला.
मग पार मी पुढंच बसेल होते ना, पार वटीत चमका निघ सुटल्या मायवाल्या.
मग
से परत वहिनी तुम्ही त्याच्यातून वाचल्या.
अहो ठोकणाऱ्याची शिफारस आहे आणि ठोकून घेणाऱ्याची शिफारस आहे, काही जोक नाहीये.
बरोबर.
आपल्या या बोलायच्या बात आहे, तुम्हाला सांगते.
बोलायची कडे बोलायचं बात.
मग ज्याची चेसी होती म्हणते ना, जी जणती तीच कणती, जिची चेसी बेंड झाली तिलाच माहिती. आता तुम्हाला काय सांगू.
जाऊ द्या वहिनी, वहिनी जाऊ द्या, मर द्या, लाईनी बा ठोक्या बसले मागून तुमच्या.
मग
हा बरं झालं तुम्ही बाई लय दमदार, एखाद्याने जीव सोडला तर मग ठोकला ठोकला.
दमदार. मग
बरं ते लय हरवर मागचं, लय हरवर ना.
हा पण ती सवय असल्यामुळं मला आहे ना काय नाही वाटलं, काय नाही.
मोरून ठोकलं तर मोरू काय नाही, मोरून तिला सवय, मोर अंतर जास्ती, मागचं अंतर कमी ना, लगेच चपुटीच.
हा मग कमी कमी, मग मागचं अंतर कमी, ही बात खरी तुमच्यावाली.
हा हा बार बंपर बिंपर जाम करून टाकलं.
हा बरं मग काय आता मी दुसऱ्याला बोलू ठोकायला का तुम्हीच देते आता पाणी वतून?
नाही आता मी ना डायरेक्ट आता मध्ये नळी सोडितो, नळी सोडले ना तुमची चेशाची फुगत फुगत चालेल.
हा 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 मग कावा आता तुम्ही नळी पुढून सोडी द्या का मागून सोडी द्या?
मागून मागून मागूनच मागूनच मागूनच
पाणी बी मागून सोडी द्या का? पण पाणी तर इडा याला पुढून सोडायला जागा आहे.
मागून पाणी जर सोडलं ना का डायरेक्ट मी मोरतो तोंडावर पाणी पाडितो.
हा बाई किती प्रकार कठीण आहे बाई. हा
तुला सांगतो आधी आधी होईल उड रकड, मागून जर पाईप घातला ना थोडं कोरडं होईल, पण मागून दामा दामा नाही ना मग ते ओलं होईल एकदम फ्री.
हा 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 मशीन चांगलं चालेल ना मग? हा ना.
हां फक्त तुला काय आगायचं नाही.
नाही मी नाही गागणार, पण मशीन व्यवस्थित राहिलं पाहिजे.
काय होतं जर एकदा मागू जर दापाटा जर दिला ना चिशी चालती फुगत, चिशी फुगल्यानंतर मग गाडी वाय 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 करीत राहते.
हा हा वाय वाय नाही बाई, हिचा तर आवाज येतो बाई, झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक असा आवाज येतो हिचा.
हा का?
हा मग
मग ते कम्प्लीट काम आहे, आवाज मग सेन्सर चालू ना.
हा चालू आहे ना, आवाज येतो तिच्यावाला. मग
बरं मग येतो मावला ती खंडू कपसा घेऊन.
हा या ना खंडू खुपशा घेऊन या आणि व्यवस्थित ठोका बाई मागून, आणि पाणी सोडल्याशिवाय राहू नका.
हा
ती पाणीच कमतरता झाली तिला
अगं बाई मा खंडू कपसा ना दगडावर बोल पडतो, ठोक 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 नाही का तो
बाई. त्याचं पुढचं तोंडच Kadak असेल ना मग.
लय लय जाड आहे, पुढचं तोंड जाड आहे, माग तोंड बारीक आहे.
हा ना हा ना हा
ठोक ठोक जर चालू झाली ना कसं राहणार तडा फुडतो निवडते.
मग जा तरी बाई, काय डोकं खाऊ राहिले तुम्ही, जा लवकर, मला बी ताण झालाय डोक्याला बाई.
बरं मी काय वहिनी तू काम करे, मी पैसे घेऊन मग फुकट करणार.
हा बाई का तुम्ही पैसे घ्या बाई, लोक 4 रुपये घेते, तुम्ही 8 रुपये घ्या, पण असं ठोकून आणि मायवाले व्यवस्थित करा काम.
तो कम्प्लीटच केलं समजा, तू नावच काढशील जाऊ दे म्हणजे आजपर्यंत शिरपतराव सारखा ठोकणार कोणी भेटलाच नाही.
हा मग मागच्या टायमाला बी मायवाली मागून ठोकली होती, तवा चेसी भेंड झाली, तुम्ही पुढून ठोकून एकदम व्यवस्थितच करून लेवलच केली का नाही?
मोर ओली होती त्या टायमाला, गाडीने सगळं पाणी फेकलं होतं ना, ओली होती मॅम, तरी मी कोडी करून कोण ठोकली का नाही, ठोकली का नाही?
हा मग असं हा ठोकली ठोकली. हा मग त्या बाई केलं ठोकल्याला ठोकलंच म्हणल माणूस, नाही ठोकलं तर नाहीच म्हणल.
बरं येऊ का?
मग हा या मग तुम्ही बी या बाई.
येतो खंडू कपसे घेऊन.
हा या खंडू खुपशा घेऊन आणि द्या ठोकून मागून, कारण आता तिच्यावाली अवस्था तशी झाली, माईची अशी भेंड झाली, आता तेव्हा ती मागून ठोकल्याशिवाय तिची ती चेशी सरळ होणारच नाही.
हा हा.
चल बाई मला लई ऊन लागत सुटलं, मी तरी आणते पाणी आणि त्याला सांगते तो हाताना टाक बाबा पुढून पाणी आणि मग मागून ठोक.